Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
वनहक्क कायद्याच्या अंमलबजावणीची मागणी. कॉम्रेड आर टी गावितांच्या नेतृत्वाखाली प्रशासनाला दिले निवेदन. पूर्वीची आश्वासने विसरल्याबद्दल प्रशासनावर नाराजी. आदिवासी वनहक्क कायद्याची अंमलबजावणी त्वरित करण्यात यावी यासाठी आज सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा व सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने नंदुरबार जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आले. यापूर्वीही त्यांनी अनेकदा निवेदने दिलीत, परंतु प्रशासनाने वेळोवेळी दिलेल्या आश्वासनांचा त्यांनाच विसर पडल्याने त्यांनी आज अप्पर जिल्हाधिकारी धनंजय गोगाटे यांना स्मरणपत्र दिले. संघटनेचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड आर टी गावित व त्यांच्या सहकाऱ्यांच्या शिष्टमंडळाने आज प्रशासनाची भेट घेतली. दिलेल्या निवेदन वजा स्मरणपत्रात सविस्तर मागण्यांचा उहापोह केला. प्रमुख मागण्यांमध्ये अंतिम नोटिसा मागे घेऊन फेर तपासणी व स्थळ तपासणी करावी, चुकीचे सातबारा रद्द करून स्वमालकीचा सातबारा द्यावा, सामूहिक वनहक्क दावे फेर तपासून मंजूर करावेत, शेतकऱ्यांना सोयाबीन व कपाशीचे अनुदान तत्काळ वितरित करावे यासह आदी मागण्यांचा समावेश आहे. यावेळी comrade R T Gavit, comrade Ranjit Gavit, comrade Dilip Gavit, comrade Rajesh Gavit, comrade Vikram Gavit, comrade Jalamsingh Gavit, comrade Shinga Valvi, Selya Gavit, Jalamsingh Padvi, Uttam Gavit, Balya Gavit आदी कार्यकर्ते उपस्थित होते. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.